So hello guys, good morning. आणि आजचा दिवस आहे चौथा आणि मॉर्निंग झालेली आहे. वाजलेले आहेत बारा. चपे बारा वाजले. तर अं, आता आरतीची वेळ झाली आणि बाकी पुढं काय काय आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. इकडे जेवणाची पण तयारी चालू आहे. बघा. आजची भाजी आहे
बनके बनके राजमा बटाटा आणि आणि पिड्डा पण आहे, भात आहे.
राजमा बटाटा आणि इकडे मिरची. हा. सोनू, चला गणपती बाप्पा बोल ना. तर चला आपण आरती चालू करू, त्याच्यानंतर पुढे काय आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला, ए, चला ठीक आहे.
हा, चला.
सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
दुःख वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव जय पाहिल रूप तुझे तमेव लिंगनानंद पूजे भावे
तमे आलिंगनानंत पूजन भवे वालिल तमेव
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव कर्म तमेव करोमि वाचा
तमेव तमेव विद्या तमेव तमेव सुख कायेन वाचा करावा नमस्करावा
करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाति समर्पयामि. वासुदेवं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
गौरी माते की.
गिरू माता की.
तर गाईस आरती झालेली आहे. तर अं, बघूया, मी आज आहे ना मोदक बनवणार आहे ओरिओचे, बघू कसे होत आहेत. पण त्याच्या अगोदर आम्ही खेळणार आहे हाऊजी.
हाऊजी गेलो, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला माहित असेल पण तरी पण दाखवतो. आमच्या इकडे तरी पहिल्यांदा नवीन आले बघा. हे असं बघा, ही अशी बुक असते आणि याच्यामध्ये हे बघा असे तिकीट्स असतात. त्या तिकीट्स असे ते गोल गोल करून तुम्हाला तर माहित असेल, ते हे खेळतो आम्ही. आणि मग नंतर मग आता जेवायचं असेल तर बघू, जेवू थोड्या वेळात. तर अं, मस्तपैकी आणि त्याच्यानंतर मग मोदक बनवायला चालू करू आपण. तर चला.
Hello guys, welcome to vlog.
माझा आहे ना
आता ही जुगारी खेळताना जुगारी ही असली जुगार आहे हावजीचा. ही बाई, ही बी एक जुगारी.
काय चाललंय तुमचं?
खेळताना
हाऊजी हाऊजी.
कारू इकडे, कारू कारू आ आ कारू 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 आ आ आ कारू आ आ आ आ कारू आ आ आ आ कारू आ आ आ तिला असं आ आ लगेच कुठनं तरी आणतं काहीतरी आणि आता तिथनं आणला आणला. हा कशा कशा आ आ कशा आ आ ए?
आई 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 फोटो काढतो मी.
येऊन जा.
आई बघ, आमची आई आमचं या
हा.
कोणी नाव नाही आत्याचा कर, आत्याचा कर, आत्याचा कर, देवाचा कर.
आता आम्ही इथं घरी आम्ही घरी आऊ घरी घर आमचं.
बोल हॅलो गाय, इकडे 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 दाखवू दे.
हाय आई.
हॅलो हाय बोल.
हॅलो.
हा बा, असं लांब पकड, लांब लांब इकडे पुढे. अच्छा यो सोड, यो हात सोड. हा, अशा पकड. हा बोल हॅलो, काय करता? हा, त्यांना सांग आबा, हे बघ इकडे पत्ती गेलता माग सांग. ते माग पत्ती गेलता, ते माग पत्ती गेलता सांग.
माझं
अं, तुम्ही या खेळायला पत्ती बोल, पत्ती खेळायला या. हा स्वतःनीच घेतला आणि फिरवते अख्खीकडं. काय बोलतो? तुमच्या खोली काय माखले? बोल, सांग बोल, आमची खोली माखले जाम. मग मग आता काय करायचा? खोली माखले ना. तर गाईज आता या आपल्या बारकीचा व्लॉग झाला, आता मी माझा व्लॉग चालू करतो. ॲक्च्युली आज मी बोलेल की आपल्या ओरिओचे मी मोदक बनवणार आहे. तर आता हे बघा, हा एक पॅकेट आणलाय मोदकाचा, ओरिओचा बेस्ट बिस्किटांचा. तर कसं बनवतो ते पण सांगतो तुम्हाला. आणि हां हां तर बघा आता अगोदर मी काय काय करतो ना ते बघा, ठीक आहे. तर अगोदर ना आपण हे सगळे ना बिस्किट आहेत ना ते फोडून घेऊ मोदक.
काय करायचं? काय करायचं रे? अव्वा. काय करा बाप तर.
तर गाईज आता आहे ना हे बघा, हे काढून घेतले सगळे बिस्किट त्याच्या. तर आता बिस्किट काढून घेतले आणि त्याची क्रीम काढून घ्यायचे एका डिशमध्ये. हा हे बघा ही क्रीम, ठीक आहे. तर तर गाईज बघा आता हे बिस्किट बिस्किट आपण वेगळे काढलेले आहेत आणि इकडे हे जी आतमधली क्रीम असते ती वेगळी काढलेली आहे. तर आता चला, आता हे जे बिस्किट आहेत ना त्यांना ग्राइंड करून पूर्ण अशी पावडर बनवायची. तर चला,
काही नाही.
ऐ
मोदक आता बायको जाऊन झाला तर त्याची बारी.
तर माझी बारी.
पाना आणतो, नको लावू.
तर गाईज आता इकडे ही पावडर तयार झाली आहे आपल्या बिस्किटांची आणि याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून आहे ना एकदम मस्तपैकी असं जाड बॅटर करायचं आहे.
काहीतरी पांचटच बनवतो. पांचट असेल या.
चल चल बनल्यावर बघ.
काय पण बनवतात.
तर आणि याच्यामध्ये पण थोडंसं हे मिक्स, याच्यामध्ये पण दूध टाकून आणि थोडंसं खोबऱ्याचं किस टाकून आहे ना याच्यामधलं जे मोदकाची आत आतली फिलिंग असते ना ती बनवायची. तर चला.
संध्याकाळची भाकर करतं काय?
सगळे माहिती नवीन आली.
बोलले ना तुम्ही?
तर
बघ आता.
तर गाईज, आता आपला ना हा डो रेडी झालाय. आता याला थोडंसं ठेवू म्हणजे तो थोडंसं जाड होईल. आणि इकडे जो आपला हा जो दुसरा हे आहे फिलिंग, त्याच्यात ती तयार करू आपण. तर आता हा थोडा खोबरा आहे, खोबऱ्याचा किस एकदम बारीक बारीक तो टाकू, म्हणजे हा जो बॅटर आहे तो एकदम असं जाड जाड होईल. तर गाईज, आता आहे ना आपला हा जो मोल्ड आहे आपल्या मोदकाचा, तर त्याला थोडंसं तेल लावून आणि मग आहे ना आपण तयार करू मोदक. बघू होत आहेत का, आम्ही ट्राय करतोय, झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं.
हात धुतलाय ना व्यवस्थित?
नाही
ते गाण बघ. त्याच्यामध्ये काय टाकलं? तेल टाकलंय?
थोडासा
कच्चे तेल टाकलंय. अरे कच्चे तेलचा वास आहे ना, बरोबर नाही, माणूस बरोबर नाही.
नाही येत बाबू.
शी. हो
तर तर गाईज, आता पहिला मोदक बाहेर येतोय, बघूया कसं येतोय.
नाही दिसत त्याच्या वरती घे. हा
अरे बाहेर ये, असं कसं अटकतंय?
पानी तेल ज्यादा हो गया, देखो ना पूरे लिप लिपे हो गए, देखो लिप लिपे हो गए.
मैंने इधर लगाया था. अरे तो हो जाएंगे ना, करो तो फ्रिज में रख के. चल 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 चल,
तेल इसमें लगाने की जरूरत ही नहीं है, मैं तुमको एक करके बताती हूँ, रुको.
हाँ करो अभी तुम.
मैं नहीं करने वाली. वाह रे वाह, हे बघा हे काय आहे? असं
अरे ठीक आहे ना यार, थांब त्याच्यात अजून थोडासा हे टाकू थांब आपण.
माझे पान लड्डू असतात, बघलं का?
हा काही जिने पान लड्डू बनवले नाही आहेत मला बर
मग ते नाही दाखवले ना.
दाखवेन दाखवेन आहेत आपल्याकडे अजून.
A few minutes later.
So guys, हे बघा माझे मोदक झालेले आहेत. आणि एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे माहिती आहे का, परफेक्ट एकवीस मोदक झालेले आहेत. हे बघा, मोजू शकता तुम्ही, स्क्रीनशॉट घ्या आणि मोजा. परफेक्ट एकवीस मोदक आणि बघा किती मस्त झालेत. तर आता मी यांना ना फ्रीझरमध्ये ठेवतो, म्हणजे थोडे कडक होतील आणि मग उद्या किंवा संध्याकाळी आपण देवाला याचा नैवेद्य दाखवू. तर कसे वाटले मोदक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी तर तुम्हाला समजलीच असेल, एकदम सोपीच आहे, काही टेन्शन नाही. तर चला फ्रीझरमध्ये ठेवतो आणि मी तुम्हाला भेटतो नंतर थोड्या वेळात.
ब्लॉग बनवत आहे दादा.
हे बघ, तुमचा फोटो बिटो काढत असेल तर मी उद्यापासून येणार नाही का?
बघा बघा गाईस, बघा बघा गाईस, तिची तिची तिकडे तिची.
झाला तुझा व्हिडिओ टाकली व्हायरल झाली.
हा बघा गाईस.
हे बघ, हिने घेतली. हा कर हा टाक.
मला दे, मला माझ्या इन्स्टाला द्या मग.
टाकू ना अगरबत्ती लावायची हा. अरे टाकू ना.
कशा वाजता मम्मी?
बाय करा हात करा हात करा.
हा करा आता आता
ए हात करा इकडं.
काय संजीव.
ए अरे तिकडे बघ, इकडे बघा ना, हात करा ना आता. ठीक आहे पण
आगे जाओ, आगे जाओ.
अरे लो लो, नहीं चाहिए तुमको? चाहिए क्या? हा, काय दुखत?
गेला.
डोकं दुखतं? काढून ठेव. चार काय? हा मग चार पापड काय खाऊ शकत नाही काय? ऐकच्या आईला थांब. तर काहीच आता आहे ना, दहा वाजलेत आणि आज थोडंसं काहीतरी वेगळं करू, म्हणजे असं गेम्स वगैरे खेळायचे. तर थोड्या वेळात सगळी जमले ना मग गेम खेळू आपण. यांच्या गणपतीमध्ये ग दांडिया चालले.
तर गाईज आता इथं नवीन एक गेम चालू झालेला आहे. आता हे बघा, पेन बांधायचं आहे मागे इथं कमरेला आणि इकडे खालती बॉटल ठेवलेली आहे. तर या बॉटल मध्ये हा पेन टाकायचा. तर बघूया कसं कोण टाकतंय. हे टाइम टायमर लावायला लागेल. तर <laughs> काय आता जाऊन मजा येणार आहे, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. ए बाजला, ए बाजला. दुसरा कॅन्डिडेट आहे हनुमान दळवी. थ्री. तो गेम नाही आवडला ना, तर दुसरा गेम आता.
ए बाजूला थांब थांब थांब.
One two Start.
start.
हे हात ना लावायचा, हात ना लावायचा, ए हात ना लावायचा. या चिव चिव चिटिंग करताल तो
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, स्टॉप.
चिवून काढल्या जास्ती. बस बस बस, थांब थांब.
हात लावले, हात लावले.
नाही थांबतो, चमचा पण खोलाय तो.
दुसरे आहेत ओम आणि साई. हा चला, हात माग, हात माग. हे थांब माग. ए ए थांब ए, थांब माग. तिथं ठेव, बाजूला ठेव. हे आतमध्ये टाकते परत. हे थांब ना जरा, मागव ना याला, माग ठेव.
स्टॉप.
बस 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 बस. ए नाही.
हे साई साई जिंकला. बाबू ये आता तू, बाबू ये.
तर आता तिसरे कॅन्डिडेट आहेत.
थांब जरा, थांब जरा.
ए थांब, ए थांब बाबू थांब, त्याला नाही येणार.
नाही सोड, नाही येऊ दे ना, खेळू दे ना. स्टार्ट.
बाबू उचल.
उचल पटकन, उचल पटकन, उचल पटकन, उचल. त्याचा नाही उलटा. हा पटकन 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 उचल. हा आ ए त्याने धरले हाताने, हाताने नाही धरायचा. हा हाताने धरायचा. हे मागं जरा.
ना आता भूम्या चालेल स्टार्ट.
कालू
हा घे घे.
कर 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 कर, उचल पटकन, उचल पटकन. ए थांबे,
चालू ये ना, येत ना, उचल.
ओ मागव बोललो ना मी. उचल पटकन. कालू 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 कालू. ए घे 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 पटकन घे. घे, अरे थांब थांब. सगळे ओरडले, ती पळाले. तर गाईज आता तो गेम झाला, आता अजून एक तिसरा गेम चालू करतो आपण. तर तो आहे फुगे. हे बघा, इकडे फुगे फुगवायला लावले. ते फुगे फुगून आहे ना सगळ्यांच्या पायाला बांधायचे आणि एकमेकांचे फुगे फोडायचा प्रयत्न करायचा. आणि ज्या ज्या शेवटला फुगा राहील तर तो विनर.
चला जा थोडा.
पोरा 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 ए पोर पोर ए इथं पोर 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 पोर. ए जे ए, ए, चिऊ गेली, चिऊ गेली. ए कोण राहिले? आई दोघं राहिल्या, ही दोघं राहिल्यान. ए ही दोघं राहिल्यान, थांब. ए नाही, परत परत.
मग वहिनीला जाऊ दे, मी मागे मागे का पाला. नाही.
अजून एक रील शूट चालू आहे खंडेरायाच्या लग्नाला, तर बघूया आता. टू थ्री.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कलबाई सुपारी फुटली.
या आता नुसत्या चुकताना एक इकडं करता, एक तिकडं करता. आता यांची रिहर्सलच घेत आहोत आम्ही. ए चला रे, रिहर्सल करा. वन टू थ्री, थांबा. वन, थांबा.
ए आला हात नाही तो आला.
रेडी का? One two three.
हो मोबाईल.
ए ए ए रुको रुको. हे बघ, हे आहे ना, हे हे दोन वेळा ठेवा. सोप्पं आहे हे. परत हे कुठे करता? हा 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 हा
नवरी नटली कालूबाई.
हा, समजला का? हा चला, पहिला अजून परत परत. फाय सिक्स अँड गो. खंडेरायाच्या लग्नाला.
नवरी नटली.
थांब थांब थांब. ये हा नको आट असं खंडेरायाचं असं करा. हे सगळ्या हा दोन्ही आहेत. खंडेरायाचं लग्न.
मग ते बरोबर नाही असंच करणार, असंच करणार, ते दिसणार नाही.
थांब थांब. खंडेरायाचं लग्न. हम्म, हम्म, हा चला. नाही तर असं करा ना, असं असं.
ते आहे तेच करा.
हा चला, फाय सिक्स अँड गो. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. हिच्या लात घाला, हिच्या लात घाला. ही कोण काढेल? कोण?
काय बोलते, हसू नका एकदम.
परत परत चलो परत फाय सिक्स सेवन गो. खंडेरायाच्या लग्नाला पान नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, काल सुपारी फुटली. या साईडून इकडं कर. चला करायचं की स्टार्ट.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नाही नवरी नटली, ली नाही फक्त नवरी तेवढंच ली, बाकी सगळं हेच लोक करायचं, हेच फक्त
समजायच्या ती या कुठनं करशील सांग पटकन. नवरी नटले कालबाई सुपारी कस- कसे वाप- वाटशील कशी सुपारी? सुपारी कशी वाटशील? हा तिकडनं जर चालू गेला मी आता उठवी ना का तुला. थ्री. बरोबर आहे, बरोबर आहे.